तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपते श्रवणे, कंठी कौस्तुभमणी विराजेत, कंठी कौस्तुभमणी विराजेत. तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिना श्रीमुख आवडीने आवडीने, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवाज कमी ठेवा. रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण थोडा विको द्या, थोडा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. वैराग्याचे भाग्य आ वैराग्याचे भाग्य, संत संग हाची लाग, संत संग हाची लाग. आ वैराग्याचे भाग्य, आ वैराग्याचे भाग्य, संत संग हाची लाग, संत संग हाची लाग. संत कृपेचे हे दीप, संत कृपेचे हे दीप, करी साधका निष्पाप, करी साधका निष्पाप. आ तोची देव भक्त, हा हा हा, तोची देव भक्त. भेदा भेद नाही जात, भेदा भेद नाही जात. संत कृपेचे हे दीप, संत कृपेचे हे दीप, करी साधका निष्पाप, करी साधका निष्पाप. तुका प्रेमे नाचे गाय, तुका प्रेमे नाचे गाय, गानियात विरोनी जाय, गानियात विरोनी जाय. संत कृपेचे हे दीप, संत कृपेचे हे दीप, करी साधका निष्पाप, साधका निष्पाप. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, याई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पुढे सर विठोबा रखुमाई, हा हा, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य,
वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य,
वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य.
वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य.
संत संग हाती लाग, संत संग हाती लाग, संत कृपे.
संत हाती लाभ, संत संत आजोबे दीप, संत कृपे दीप.
वैराग्याचे भाग, भाग्य, वैराग्याचे भाग,
वैराग्याचे
लाग.
दीप.
आ आ आ आ बोला पुंडलिक बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज कोंडाजी बाबा महाराज सद्गुरु जोग. वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य संत संघाची लाग, संत कृपेचे हे दीप करी साधका निष्पाप. तोची देव भक्त तोची देव भक्त भेदा भेद नाही जात, संत कृपेचे हे दीप करी साधका निष्पाप. तुका प्रेमे नाचे गाय, तुका प्रेमे नाचे गाय, गानियात विरोनी जाय, संत कृपेचे हे दीप करी साधका निष्पाप. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे या, त्यांच्या कृपा
बाबाजी सद्गुरुदास
जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंची. मानेल संतांशी रंदो कळ, तरुण तुलसी माला कंधरम देवे लागी सेवक झालो तुमच्या दीप करी साधका निष्पाप. कृपा सागर भगवत पूज्यपा तुकोबाराय यांचा हा चार अकारण कारण करुणा वरुणालय भक्त काम कल्पद्रुम भक्तवत्सल भगवान श्री पंढरीनाथ. साधकांचे मायबाप, सर्व उपस्थित संत महंत भाविक सज्जन माता भगिनी, वारकरी संप्रदायातील कालक्रमाकडे टाळकरी वंद बाल सर्वांच्या परमानी पावन उपस्थिती. योग भ्रष्ट तुकोबारायांचा ज्यांना अवतार सम त्यांच्या 27व्या पुण्यस्मरण आपण तिसऱ्या क्रमांकाचे तरी कोंडाजी बाबांना समाज विसरला नाही. त्यांची कीर्तन मी जवळून जाणारा साधू म्हणजे कोंडाजी बाबा आहे. आता संतांचे मागवीती पावे तै तै संता ते पाहताच का मोठा नाही. तीन वेळेला का वापरलं तर त्यांनी काय केलं, रात्र साधना केली, ती साधना आहे पाच. आता त्याला विचारा जगायचं कश, त्याकरता संतांच्या सानिध्यातच बसावं लागेल. बदलतं देवा, गणित कुठेतरी चुकलंय, तसं ज्ञान करायचे नाही. शरण रे.